नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
प्रभाकर यशवंत पाटील, राहणार जवखेडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
आपण केरन टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर?
बरोबर.
तर कोणत्या कोणत्या पिकांना वापरली?
वांग्याला वापरली आणि कापसाला वापरली.
बरं, या वर्षी वापरली का मागच्या वर्षी वापरली?
या वर्षी वापरली.
काय अनुभव आला आपल्याला?
त्याच्यात मला अनुभव चांगला भेटला बा. जो आधी आम्ही करायचो त्याच्यापेक्षा यावेळेस अनुभव थोडा चांगला भेटला.
म्हणजे नेमकं बदल काय वाटतो, नेमका बदल?
हिरवडी.
हां, कलर.
हां, कलरमध्ये हिरवडी. परत पिकाची ग्रोथ चांगली आणि वाढी चांगली.
बरं, ठीक आहे. आता आपण जे काही टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली, तर तुम्ही ती वापरून आत्ता म्हणजे जेवढी वापरली त्याच्यात समाधानी आहे का तुम्ही?
समाधानी.
तुम्ही इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता?
केरन वापरावं.
वापरून अनुभव घ्यायला पाहिजे, बरोबर?
हो.
ओके, धन्यवाद.